नमस्कार, मी संध्या, तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. रविवार सुट्टीचा दिवस म्हणून थोडंसं निवांत उठले, म्हणजेच पावणे सहा वाजले होते. उठल्यानंतर गेट उघडलं, पाऊस नव्हता आणि वारं मस्त सुटलं होतं. वातावरण पण खूप छान होतं सकाळचं, अगदी सूर्यसुद्धा निघाला नव्हता बघा. उठल्यानंतर सगळ्यात आधी आंघोळ करायची असते म्हणून पाणी लावून बाहेर आले होते. आता ब्रश वगैरे सगळं काही करून घेते, तेवढ्यामध्ये पाणी तापून जाईल, पुन्हा मग आंघोळ करून बाकीची सगळी कामं. आता ब्रश वगैरे सगळं करून झालेलं आहे. गावात छोटंसं दुकान आहे जिथे की ना फ्रेश पाव ब्रेड काही पण आणले ना तर ते अगोदर आणून देतात. त्याप्रमाणे आमच्या इथे पाव आणून दिलेले आहेत. त्यांनी सांगितलं की खूप फ्रेश आहे. घरात चहा कुणी घेत नाही रेग्युलर, पण चहासोबत ना खारी टोस्ट असं काही असेल तर मग त्या दिवशी मात्र होतो चहा, म्हणजे चहा पाव आवडतो यांना. सगळ्यात आधी दिवा लावला, पूजा केली, तोपर्यंत थोडासा सूर्य वर आलेला आहे. आणि नंतर मी यांचे कपडे भिजवण्यासाठी बाहेर आले होते. मस्त हवा सुटली होती, तुम्ही पाहू शकतात, खूप छान वातावरण झालं होतं. पाऊस पडण्याचा असा काही अंदाज नव्हता, ढग वगैरे सगळे स्वच्छ होते आणि छान अशी हवा सुटली होती. घराच्या दुसऱ्या मजल्यावरती कबूतर जे असतात ना, कबुतराच्या जोड्याने एक घरटं केलेलं आहे आणि रोज ते कबूतर येतात. एक कबूतर ना वरी गच्चीवर बसलेला आहे, तुम्हाला दाखवते थोडं झूम करून. पहा इथे बसलेला आहे. आणि इथे खाली मस्त अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत आणि सोबतच चमकुरीची झाडं पण लावलेली आहेत. आता इथे मी कपडे भिजू घातलेले आहेत. बाहेर अंगणामध्ये रोज पाणी मारणं होत नाही, आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे मला आज वेळ मिळाला. आज संध्याकाळी झाडून वगैरे काढून घेतलं होतं म्हणून आज पाणी मारायला थोडं सोपं गेलं. आमच्याकडे नळाचं कनेक्शन नाही आहे, बोरचं पाणीच वापरते, त्यामुळे बोर चालू केला आणि पाणी टाकायला सुरुवात केली. सगळ्यात आधी पलीकडच्या साईडने पाणी टाकून घेतलं व्यवस्थित आणि मग नंतर इकडच्या साईडला पाणी टाकण्या अगोदर झाडांना पाणी द्यावं यासाठी मग पाईप हा झाडांच्या बुडाशी लावला. झाडाच्या आळ्यामध्ये पाणी व्यवस्थित भरेपर्यंत गेटाचं जे कुलूप आहे ते उघडून घेतलं. दुसरीकडे कोरफड, डाळिंब आणि दोन फुलांची झाडे या साईडला आहेत, तर या पण आळ्यामध्ये पाणी व्यवस्थित टाकून घेण्यासाठी पाईप ठेवून दिला. गेटच्या बाहेर सुद्धा पाणी मारायचं होतं म्हणून पाईप बाहेर घेऊन गेले आणि मग गेट पण धुवून घेतला व्यवस्थित बाहेरून आणि पाणी मारायला सुरुवात केली. सकाळी सकाळी रोज पाणी मारावं असं वाटतं, पण शाळेसाठी डब्बा बनवायचा असतो, ती एक वेगळीच घाई असते. या सगळ्या गोष्टी करते पण थोडासा उशीर होतो. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे, आजच नाही तर प्रत्येकच सुट्टीचा दिवस माझा असाच होतो. सुरुवातीला अगोदर पाणी मारून घेते आणि पुन्हा मग घरातल्या गोष्टी सगळ्या करून घेते. आता बाहेर सगळं पाणी टाकून घेणं झालं होतं, मधातलं थोडंसं झाडायचं राहिलं होतं, ते जे की मी झाडू काढत असताना वरची टाकी भरली आणि टाकी भरल्यानंतर मी मोटर बंद केला. आज सुट्टी असल्यामुळे आदित्यला उठवलं नाही मी, त्याची झोप चालू होती. हे उठून बाहेर गेले होते. उठल्यानंतर चहा घेत नाही पण गरम पाणी नक्कीच घेते. हॉलची खिडकी उघडण्यासाठी जेव्हा मी इथे आले त्यावेळेला पाहिलं तर खाली गाय येऊन चरत होती, जे की मी खूप हळू खिडकी उघडली तरी सुद्धा अशी कान टवकारून माझ्याकडे पाहत होती. खिडकी बंद करताना मात्र थोडासा आवाज झाला तर एकदम दचकली गाय.
मला खूप हसायला आलं. एवढं सगळं करेपर्यंत ना साडेआठ वाजले होते. आधी ते उठला होता, त्याला सवय आहे उठायची, तर तो नेहमीप्रमाणे उठलाच. तरी पण मला वाटलं होतं थोडासा झोपेल. तो ब्रश करायला गेला म्हणून मी इकडे चहा टाकायला सुरुवात केली. हे पा घडीत पण पाहू शकतात साडेआठ वाजले होते. चहा टाकला मी. चहा टाकून झाल्यानंतर मी चहा घेत नाही म्हणून मग मी केळीचा नाश्ता केला. मी तात्पुरती दोन केळी खाल्ली आणि नंतर मी मग थोडेसे पोहे बनवले, ते मी तुम्हाला नंतर पुढे दाखवतेच. कार्टून पाहायला चालू होतं त्याचं. सकाळी सकाळी छोटा भीम लावून बसला होता तो. इकडे चहा पण उकळून तयार झालेला आहे. आता मी चहा ओतून घेते आणि या दोघांना पण देते, म्हणजे यांना आणि आदित्यला, या दोघांना पण चहा आणि ब्रेड दिले. त्यांचं खाऊन झाल्यानंतर उरलेले जे ब्रेड होते त्याला अशी क्लिप लावून मी ठेवून दिली. मग कपडे धुण्यासाठी बाहेर गेले. कपडे थोडेसे धुतले आणि परत वाळू घालण्यासाठी उठले होते. आता हे जे धुतलेले कपडे आहेत ते थोडेसे वाळू घातले. ऊन छान पडलं होतं आणि एवढे सगळे कपडे वाळू घातल्यानंतर परत आणखीन कपडे जे होते ते धुण्यासाठी बसले. सकाळी सकाळी ना या साईडला थोडीशी सावली असते कपडे धुताना, त्यामुळे मग मी सकाळीच कपडे सगळे धुवून टाकते. पुन्हा दुपारी खूप ऊन येतं, दुपारी ऊन खूप जास्त असतं, त्यामुळे हो-, शक्य होईल तेवढं सकाळीच कपडे धुवायला बसते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे दुपारून कधी ऊन पडतं तर कधी आभाळ येतं, कधी पाऊस पडतो, कपडे वाळत नाहीत. त्यासाठी मग सकाळी लवकर धुतले कपडे की दिवसभर वाळतात निवांत कपडे. मी नाश्ता केला नव्हता म्हणून मग मी थोडेसे पोहे बनवले आणि माझ्यासोबत यांना पण थोडे थोडे दिले. या दोघांनी पण थोडा थोडा नाश्ता केलाच. मग साडेनऊ वाजले होते जवळपास. सकाळी सकाळी माशावाल्यांचा यांना फोन आला, त्यामुळे मासे आणण्यासाठी हे बाहेर गेले. इथूनच वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर खूप मोठं तळं आहे, त्यामुळे तिथे खूप ताजे मासे भेटतात. यांनी गेट बंद केला नाही, तसेच निघून गेले, म्हणून मी गेट बंद करण्यासाठी इकडे आले होते. भांडेवाल्या मावशींना थोडासा उशीर झाला आणि त्यांचं भांडे घासणं हे चालूच होतं. यांना यायला थोडासा उशीर होता. घरात गेले आणि चपात्या वगैरे बनवून घ्याव्यात असा माझा विचार होता, त्यासाठी पीठ मळायला घेतलं. सुट्टीचा दिवस असल्यामुळे सगळी कामं लेट होतात. स्वयंपाकाला पण आता उशीर झाला होता मला, नाहीतर रोजचा जो स्वयंपाक असतो माझा, नाश्ता स्वयंपाक हा आठ वाजेपर्यंत कंप्लीट तयार असतो. तर आज सुट्टीचा दिवस असा हा थोडासा बोर वाटतो. लवकर स्वयंपाक करायची सवय असते आणि सुट्टीच्या दिवशी मात्र सगळा असा टाइमटेबल विस्कळीत होतो आणि सगळंच लेट लेट होत राहतं. आमच्या इकडे माशाची भाजी थोडीशी पातळच अशी असते, म्हणजे त्याला अशी घट्ट ग्रेव्ही वगैरे असं काही बनवत नाही. त्यामुळे आजची भाजी मी बनवणार आहे खूप तिखट अशी झणझणीत बनवणार आहे. त्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे, जे की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच चेक करून पहा. तुम्हाला बोलत बोलत माझ्या पोळ्या करणं चालू आहे. पोळ्या झाल्यानंतर मात्र मी माशाच्या भाजीची तयारीला लागणार आहे, जे की खूप साधी सिंपल भाजी बनवणार आहे. जास्त असं काहीच त्यामध्ये ॲड करणार नाही आहे, वाटायचं कुटायचं असं काही झंझट नाही आहे. फक्त अद्रक लसूणची पेस्ट मात्र मी नक्कीच फ्रेश टाकते प्रत्येक वेळेस. त्याप्रमाणे अद्रक काढून घेणार आहे, लसूणसुद्धा काढून घेणार आहे.
रोजच्या ज्या भाज्या असतात त्यासुद्धा मला एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवायला आवडतात आणि तसेच खायला पण आवडतात. कारण कसं आहे ना की जास्त तेलकट तळलेलं किंवा मग ग्रेव्ही बनवलेलं ह्या सगळ्या अशा तेलकट तुपकट आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. कांदा टोमॅटोची एवढी मोठी प्युरी करायची आणि भरभरून मसाले टाकायचे, लाल तिखट टाकायचे, आणखी आणखीन कोणते कोणते असे विकत्रीचे मसाले टाकून भाज्या ज्या बनवतात ना, मला त्या अजिबातच आवडत नाहीत. म्हणजे रोज खायला आवडत नाहीत. असं कधीतरी खाल्लं असेल, महिन्यातून एखाद्या वेळेस खाल्लं तर ते गोष्ट वेगळी आहे. मला खूप साध्या सिंपल ओरिजिनल ज्या टेस्ट असणाऱ्या भाज्या आवडतात. त्यामुळे जेव्हा मी स्वयंपाक बनवते त्यावेळेला खूप कमी साहित्य वापरते आणि त्याची ओरिजिनल जी टेस्ट आहे ना, मग ती टेस्ट खूप छान येते आणि तशा भाज्या मी बनवते. आदित्य मच्छी खात नाही, आता त्याला काय भाजी बनवायची हा प्रश्न होता माझ्या पुढे. पण त्याला दूध खूप आवडतं, तर तो म्हटला मम्मी मी दूध चपाती खातो. मग वेगळी काही भाजी बनवली नाही. इथे माझ्या चपात्या आता कंप्लीट झालेल्या आहेत. जेवण करायला वेळ होता. मागच्या वेळेस आणलेली पपई खूप गोड होती असं म्हटल्यामुळे ते फळावाले जे भैया आहेत त्यांनी परत एक पपई दिली आणि म्हटले की खूप गोड आहे, घेऊन जा. हे पण घेऊन आले. जेवायला वेळ असल्यामुळे मग पपई कापून दिली, कारण खूप जास्त पिकली होती. तिथे दुकानात पपया छान राहतात, पण घरी आल्यानंतर मात्र काय होतं काय माहिती, एका दिवसातच लगेच सडायला लागतात. म्हणून पटकन घेतली, कट केली आणि ती आदित्यला दिली. तेवढ्यात हे पण आले आणि यांनी मच्छी आणली. सोबतच सुके बोंबील असतात ते पण घेऊन आले, जे की मी पत्रावर ठेवून दिले होते वाळण्यासाठी. इथे पटकन मीठ आणि पीठ थोडंसं टाकून व्यवस्थित असं स्वच्छ मासा मी धुवून घेतला. अद्रक आता काढणं माझे चालूच आहे, कारण मी नेहमी अद्रक फ्रेशच टाकते. कुटून घेतली अद्रक लसूणची पेस्ट आणि मासा स्वच्छ धुवून घेतला. त्यामध्ये हळद, मीठ, एक लिंबू पिळून घेतला, अद्रक लसूणची पेस्ट लावून घेतली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. व्यवस्थित मॅरिनेशन होण्यासाठी फ्रीजमध्ये एक घंटा झाकून ठेवून दिलं. सुट्टीचा दिवस म्हटल्यावर काय धिंगाणा मस्ती चालूच होती. आधी त्याच्या हाताला लागलं आणि तो रडायला लागला. मग मी गेले त्याच्याजवळ जाऊन बसले. पाहिलं तर त्याच्या हाताला थोडंसं लागलं होतं, तेवढंच पाहून तो रडायला लागला. त्याच्याकडे कॅमेरा केला तर रडता रडता शांत बसला आणि मध्येच हसायला पण लागला. त्याच्याजवळ थोडा वेळ बसले, त्याला थोडंसं शांत केलं आणि येऊन लगेचच मग माशाची भाजी बनवून घेतली. खूप छान झाली होती आणि तिखट पण खूप जास्त झाली होती. ह्यांना प्लेट लावून दिली जेवण करण्यासाठी. मस्त लिंबू कांदा कापून दिला. मी पण जेवण करून घेतलं आणि हा असा पसारा पडला होता, खूप जास्त मला तिखट लागलं होतं. जेवण केल्यानंतर मात्र बसले नाही, लगेच कामाला लागले, कारण बसल्यानंतर मात्र खूप जास्त कंटाळा येईल आणि नंतर हे आवरायचं तसंच राहून जाईल असा विचार केला आणि पटकन कामाला लागले. किचन वटा आवरून घेतला. भांडे जे आहेत खरकटे ते एका साईडला जमा केले टोपल्यामध्ये. किचन वटा पूर्ण पुसून घ्यायला काढला, कारण तेल वगैरे सगळं काही सांडून घाण झालं होतं.
तर असंच असतं माझं रोजचं जेवण झाल्यानंतर बसणंच होत नाही, काम असतंच. कारण जेवण झालं आणि थोडंसं बसलं की मग कंटाळा यायला सुरू होतो, त्यामुळे मग काम केलेलंच बरं असं म्हणून मग मी कामाला लागते. जेवढी पण खरकटी भांडी आहेत तेवढी पण पाण्याने हिसळून मग टोपल्यामध्ये भरून ठेवते. अशा पद्धतीने भांडे ठेवले तर घरामध्ये कॉक्रोचेस होत नाहीत आणि त्यासोबतच भांड्याला वाससुद्धा येत नाही. किचन ओटा पाण्याने पुसून घेण्यापेक्षा मला असं साबण लावून व्यवस्थित घासून घेतलेला छान वाटतो, म्हणून मग माझं रोजचंच असतं हे किचन वटाला साफ करून घेणं. मी शेगडीच्या वरचे स्टँड साफ करून घेतलेत, व्यवस्थित धुवून ठेवलेत आणि नंतर मी या शेगडीला व्यवस्थित साबण लावून घासून नंतर पाणी टाकून छान पुसून घेतलंय. आता वळूयात आपल्या व्हिडिओच्या थंबनेलकडे. शहरातली रात्र म्हणजे खूप उशिरा असते, जवळपास बारा वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट कुणी झोपत नाही आणि गावाकडचे जे लोक असतात ते खूप लवकर झोपतात. तसंच आमच्याही गावामध्ये संध्याकाळी सातपर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के जे घरं आहेत ते सगळे झोपतात. फक्त तुरळकच म्हणजे जसं की वीस तीस टक्के जे घरं आहेत ते थोडंसं उशिरा झोपतात. उशिरा थोडा उशीर म्हटलं तरी नऊ वाजेपर्यंत सगळा गाव झोपतो. आम्ही सुद्धा पूर्वी नऊलाच झोपत होतो, पण आता मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केले तर मला जवळपास मी दहा वाजेपर्यंत जागी असते, जास्तीत जास्त साडेदहा वाजतात, त्यानंतर नाही. आता तुमच्यासोबत बोलत बोलत माझा इथं सगळा ओटा जे आहे क्लीन झालेला आहे. त्यावरती गॅसचं जे स्टँड आहे ते पण मी ठेवून घेतलेलं आहे. सकाळी असं छान ऊन पडलं होतं, पण आता लगेच दुपारून ना असं आभाळ आलं होतं सगळीकडून. सकाळी यांनी सुके मासेसुद्धा घेऊन आले. मी काय केलं होतं, त्याला एका प्लेटीमध्ये काढले होते. प्लेटीमध्ये काढून त्याला पत्रावरती असं ठेवून दिलं होतं. थोडं हवेला ठेवल्यानंतर त्यामधला वास पण थोडासा निघून जातो आणि जर काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जायला मदत होईल, म्हणून मी ते पत्रावर ठेवून दिलं होतं. तर आता आभाळ खूप आलं होतं, थोडा एखादा पाऊस जरी आला तरी तसंच भिजून जाईल म्हणून मी पटकन नेऊन घरात ठेवून दिले. सोबतच कपडेसुद्धा वाळले होते, ते काढून मग घरात आणले आणि घड्या करणं चालू होतं माझं. माझं काम चालू असतानाच आदित्य मला हळूच सांगत होता की मम्मी आपल्याला फिरायचा टाईम झालेला आहे, आज पाऊस पण येत नाही आहे. मग त्याला म्हटलं ठीक आहे जाऊत बाहेर फिरायला. त्या हिशोबाने सगळ्या घड्या आवरून झाल्यानंतर फ्रेश झाले आणि आदित्यला घेऊन मग बाहेर आम्ही फिरायला गेलो. आज खूप दिवसानंतर बाहेर आले तर एवढं छान वाटत होतं ना, खूप जास्त आणखीन हिरवं झालं होतं. गवत जे आहे बाजूचं ते खूप जास्तच उंच झालं होतं, वाढलं होतं.
हे पाणी आलं का ग नाही? पाणी आलं.
आणि आमच्या गावाचा जो रस्ता आहे, तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रस्त्याच्या बाजूला ना एक ओढा आहे जो की फक्त पावसाळ्यातच वाहतो. त्याप्रमाणे दोन चार पावसातच इथे किती पाणी जमा झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे पाणी ना इथे अडवलेलं आहे पुढे, त्यामुळे असं एका जागेवर थांबलेलं आहे. जर आणखीन पाऊस आला ना तर इथे मस्त पाणी वाहतं असं. आता आदित्य म्हटला की मम्मी मला पाण्यामध्ये ना दगड मारायचा आहे. मी म्हटलं ठीक आहे थांब, आपण थोडंसं जवळून आणखीन जाऊन पाहू. म्हणून मग इथे थो साईडला थोडीशी जागा होती, तिथे आम्ही थोडंसं पुढे जाऊन अलीकडून पाहत होतो. तर हे सगळे मस्त ना हे लेकरं जे आहेत पाण्यामध्ये दगड मारत होते. पाण्यामध्ये दगड मारायला त्यांना खूप छान वाटत होतं, पण त्यांना म्हटलं की पटकन चला, इथे या साईडला खूप अडचण होती खाली. मागे सांगितल्याप्रमाणे गावामध्ये ना खूप साप आहेत, तर इथे खाली खूपच अडचण होती, म्हणून लगेचच त्यांना घेऊन मी रस्त्यावरती आले. थोडंसं ढगाळ वातावरण होतं, खूप छान वाटत होतं बाहेर मात्र.
जिथपर्यंत रोज फिरायला जाते तिथपर्यंत आम्ही सगळेजण निघालोत मग फिरायला. तिथे एक मोठं पिंपळाचं झाड आहे, त्या झाडाच्या तिथपर्यंत आम्ही फिरायला रोज जातो.
गेलता ते म्हणते तिथनं चडी पण नव्हती.
तिथे गेलो, तिथे मग वापस फिरलोत लगेच.
कुणाच्या का ते बाई ते हे आहे का भट्टी भट्टी
वापस येताना मात्र आभाळ आल्यामुळे कसं आहे ना, गाई म्हशी जरा लवकरच घेऊन येत होते. तर आमच्या पाठीमागे ना चार म्हशी अशा जोरजोरात येत होत्या, म्हणून मी कॅमेरा पटकन बंद केला आणि सगळ्यांना घेऊन ना थोडंसं सावकाश असं एका साईडने व्यवस्थित असं घरी आणलं सगळ्यांना. घरी आणल्यानंतर मात्र रस्त्याच्या कडेची झाडं खूप हाईटला वाढली होती.
आतुला मी नको नको लय भारी.
घरी आल्यानंतर आदित्य अभ्यास करायला बसला आणि यांनी खूप फ्रेश असे जांब आणले होते, खूप मोठे मोठे होते. तर त्याला ना जांब खूप आवडतं, मग मी त्याला जांब कापून द्यायला घेतलं. व्यवस्थित कट झाल्यानंतर त्याला खायला दिलं. आणि आता संध्याकाळी काय बनवायचं याच विचारात होते मी. कधी त्याच्यासाठी काही सेपरेट असं बनवलं नव्हतं, म्हणून मग आता संध्याकाळी त्याला तव्यातले दोडके जे असतात ना ते बनवले. त्यासाठी मी ते दोडके कट करून ठेवले आणि जे सुके मासे आणले होते त्याला व्यवस्थित असं धुवून घेतलं. तव्यावरती तेल गरम झाल्यानंतर मासे टाकून घेतले, त्याला थोडंसं परतून घेतलं अगोदर आणि नंतर त्याच्यावरती मीठ, हळद आणि लाल तिखट हे सगळं टाकून छान परतून घेतलं. सकाळी बनवलेली माशाची भाजी आणि आता बनवलेला सुका मासा या दोन्ही भाज्यांची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्कीच चेक करा. यांना अगोदर बोंबीलचं जे सुकट बनवून दिलं तव्यावरती, थोडे दोडके चिरून ठेवले होते. शेंगदाण्याचं कूट पण संपलं होतं, त्यासाठी शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत मी. जवळपास रात्रीचे आता कमीत कमी सात वाजले होते. इथे शेंगदाणे दाखवते मी तुम्हाला. दोडके चिरून ठेवले होते, आता त्याची मी भाजी बनवणार आहे. इथे बोंबीलचे जे सुकट आहे ते काढून ठेवलेलं आहे, ह्यांना जेवायला वाढून दिलं आणि इथे तव्यावरती लगेचच मग दोडक्याची भाजी बनवायला घेतली. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये जिरे, मोहरी, थोडासा लसण आणि एक मिरची टाकून त्याला व्यवस्थित हलवून घेतलं. त्यात लगेच दोडके टाकून घेतले, मीठ टाकलं आणि हलवल्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं. भाजी तयार झाली. आम्ही सगळ्यांनी जेवण केले आणि मी संध्याकाळी कुलूप लावण्यासाठी बाहेर आले होते. ऑफिसला शाळेला जरी सुट्टी असली तरी बायकांना मात्र रविवारची सुद्धा सुट्टी मिळत नाही. असा माझा हा आजचा रविवार एकदम बिझी गेला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आजचा हा माझा पूर्ण दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि जवळपास आठ वाजले होते, आमच्या गावामध्ये ना सगळेजण झोपले होते आणि मी सुद्धा बाहेरचं गेट लावून आले. घरात आल्यानंतर तुम्हाला मी घडीवर दाखवते सुद्धा टाईम की किती वाजलेत म्हणून. तर असा हा माझा आजचा रविवारचा पूर्ण दिवस गेला. घडीमध्ये पाहू शकता तुम्ही सव्वा आठ झालेले आहेत. चला तर मग सगळ्यांना शुभरात्री, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.